नमस्कार, मी चारुशीला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी हळदी कुंकू निमित्त मसाला दूध बनवतीये, त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ते कसं बनवायचं ते बघूया. आता मी इथं गॅसवर ही मोठी एक कढई ठेवली आहे आणि गॅस ऑन केला आहे. आता ह्या कढईमध्ये मी थोडं पाणी घालणार आहे, अगदी घोटभर पाणी. आता यामध्ये आपल्याला दुधाच्या पिशव्या एक एक करून कापून टाकायच्या आहे. इथं मी दोन लिटर दूध तापवायला ठेवले. आता हे दूध तापतंय तोपर्यंत आपण दुधाचा मसाला तयार करून घेऊया, त्याची कृती बघूया. तर मसाला दूध बनवण्याकरता इथं मी एक पंधरा ते वीस बदाम घेतले, पंधरा ते वीस काजू घेतले आणि पंधरा ते वीस पिस्ते घेतले. हे सगळे आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे आणि थोडंसं केशरच्या काळ्या घेतल्या आहे. एक चिमूटभर केशर आपण यात घालणार आहोत. एवढं केशर मी यात घालणार आहे. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालतीये आणि याला थोडंसं आपण फिरवून याची भरड करू आणि मग याच्यात केशर टाकू आणि मग परत आपण मिक्सरमध्ये याला फिरवणार आहोत. हे बघा, असं ओबडधोबड मी याला फिरवून घेतलंय. आता यात आपण हे केशर घालूया आणि याला पण आपण छान फिरवून घेऊया. हे बघा, हे फिरवून छान तयार आहे आणि मसाला दूधचा हा मसाला आपला तयार आहे. यात बाजाराच्या मसाला दुधाच्या मसाल्यामध्ये वेलची पावडर सुद्धा असते. मी यात वेलची नाही घातली आहे. वेलची पावडर मी नंतर सेपरेट घालणार आहे. तर आता हा मसाला आपला तयार आहे. हे आपण बाजूला ठेवूया आणि दूध गरम कराय व्हायची वाट बघूया. हे बघा, दूध छान तापतंय. आता हे छान तापलंय म्हणून मी याच्यात चमचा ठेवलाय आणि चमच्याने हळूहळू हलवतीये. आता ह्या वेळेला दूध तापलंय, ह्या वेळेला आपल्याला हे दूध सतत ढवळत राहायचंय, नाहीतर होईल असं की ते दूध भरकन वरती येऊन उतू जाईल आणि दुसरी गोष्ट खाली लागेल पण. मी लो टू मीडियम हीटवर याला आता थोडंसं रिड्यूस करते. थोडंसं म्हणजे अगदी दुधाचा जो वास येतो तो जाईस तोपर्यंत थोडंसं, अगदी आपल्याला याची बासुंदी नाही करायची आहे, फक्त थोडं अजून उकडून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनिटं याला मी उकडून घेते.
हे बघा, दुधाला छान उकळी आली आहे आणि एक पाच मिनिटं हे दूध छान उकडून झालंय. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. तर मी आपला हा पोहे खायचा पोहे खायचा चमचा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि हा कॉर्नफ्लॉवर मी साधं आपल्या पाण्यात मिक्स करून याच्यात घालणार आहे. हे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, हे मी साध्या थंड पाण्यात मिक्स करून घेणार आहे. छान याची स्लरी बनवून घेते पातळ. आता कॉर्नफ्लॉवर यात टाकायचं की नाही हे ऑप्शनल आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्याने एक थोडासा घट्टपणा येतो दुधाला आणि छान चव पण येते, म्हणून मी यात कॉर्नफ्लॉवर टाकतीये. हे बघा, आपली स्लरी तयार आहे. आता ही स्लरी आपण ह्या उकडत्या दुधात घालणार आहोत. तर मी गॅस एकदम मंद केला आहे आणि आता चमच्याने एका हाताने दूध हलवत जायचं आणि ही स्लरीची बारीक धार सोडत जायची. अशा प्रकारे आपल्याला ही स्लरी याच्यात घालायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी घट्टपणा आलाय दुधाला कॉर्नफ्लोअरमुळं. आपण बाहेर जे मसाला दूध पितो ते सुद्धा यात कॉर्नफ्लॉवरच घालतात घट्टपणा येण्याकरता. हे बघा, खूप छान यात असा घट्टपणा आलाय. आता यामध्ये आपल्याला एक उकळी आली की मग आपल्याला यात साखर मिक्स करायची आहे. पण उकळी येस तोपर्यंत आपल्याला हे दूध सतत ढवळत राहायचंय. कॉर्नफ्लॉवर घातल्यावर मी सतत ढवळत होते. आता याला उकळी आली आहे. यामध्ये आता आपण एक वाटीभर साखर घालूया. आता तुम्ही जास्त गोड खात असले तर जा, जास्तीची साखर घाला. मी एक छोटी वाटी यात साखर घातली आहे. दोन लिटर दुधाकरता एक छोटी वाटी म्हणजे मी एक शंभर ते सव्वाशे ग्रॅम साखर यात घातली. आता ही साखर विरघळेस तोपर्यंत याला मी ढवळून घेते.
साखर पूर्ण वितळली आहे. आता ह्या स्टेजला आपण हा जो दुधाचा मसाला केलेला होता तो सगळा घालूया. आता हे पण आपल्या आवडीवर डिपेंड करतं की आपल्याला किती घालायचं आहे. तुम्ही कमी घालू शकता, जास्त घा-, घालू शकता. मला यात जास्त मसाला आवडतो म्हणून मी यात भरपूर दुधाचा मसाला घालते. थोडा मसाला घातल्यावर याला छान असं ढवळून घ्या, कारण काय होतं की मसाल्याचे गोळे व्हाय-, होऊ शकता, म्हणून दुधामध्ये छान याला ढवळून घ्या. त्याच्यानंतर परत राहिलेला मसाला आपण यात घालूया. हे जे गोळे झाले आहे ना मसाल्याचे, हे आपल्याला यातून मोडायला लागणार आहे. हे अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हे गोळे मोडून घेऊया. मी पूर्ण दुधाचा मसाला यात घातलाय. आता अजून रिच लुक येण्याकरता आणि दूध, या दुधामध्ये चारोळ्या खूप छान दिसतात म्हणून मी अगदी मूठभर चारोळ्या घालतीये. तुमच्याकडे असल्या तर तुम्ही घाला, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. हे आपलं मसाला दूध तयार आहे. अजून मी यात वेलची पावडर नाही घातली आहे. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करतीये आणि आता आपण वेलची पावडर घालूया. तर यात मी एक छोटा चमचा वेलची पावडर घालतीये आणि छान ढवळून घेणार आहे. आपलं मसाला दूध तयार आहे. हे मसाला दूध तुम्ही गार करून पिऊ शकता किंवा असं गरम गरम सुद्धा पिऊ शकता. अशा प्रकारचं मसाला दूध तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.